अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याची सुरुवात करते. मंडळींनो, तुमच्या पण घरामध्ये सततचे भांडण, चिडचिड, त्रास म्हणजे वादविवाद होत आहेत का? मग भांडण कोणाच्याही घरामध्ये असतील, नवरा बायकोचे असतील, आई वडिलांचे असतील किंवा वडिलाचे मुलाचे असतील, जावा जावांचे असतील, सासू सुनेचे असतील, कोणाच्याही घरामध्ये वादविवाद जर होत असतील, एक नाही एक दिवसाआड असेल किंवा रोजच काहीतरी खटके उडत आहेत, विनाकारण काही ना काहीतरी भांडण क्लेश घरामध्ये होतो आहे, चिडचिड जाणवते आहे, तुम्हाला सुद्धा चिडचिड होतो आहे, चिडचिड होत असेल तुम्हाला, त्याचबरोबर आर्थिक समस्या असतील घरामध्ये, काही आर्थिक अडचणी असतील तर नक्कीच यावरती अत्यंत प्रभावी अशी श्री दत्त महाराज यांची मी प्रभावी सेवा घेऊन आलेली आहे. ती सेवा कशी करायची आहे याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचंच असणार आहे. त्यासाठी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, असं कुठलंच घर नाही आहे की ज्यांच्या घरामध्ये कुठल्या माणसा माणसामध्ये खटके उडत नाहीत किंवा काही भांडण क्लेश होत नाही. पण कधीतरी ठीक आहे, एखाद दिवशी कधीतरी ठीक आहे, महिन्यातून एखाद वेळेस किंवा कधीतरी झालं ठीक आहे, किंवा खूप म्हणजे विनाकारण काहीतरी घरामध्ये खटका उडाला असेल. पण जर रोज एक दिवसाआड किंवा रोज काही ना काहीतरी घरामध्ये वादविवाद होत आहे, क्लेश होतो आहे, ताणतणाव, चिडचिड होते आहे विनाकारण तुम्हाला घरामध्ये, त्याचबरोबर जर तुम्ही मेहनत कष्ट घेत आहात, भरपूर तुम्ही तुमचे 100% देत आहात तुम्ही तुमच्या कामाला, पण तुमची आर्थिक परिस्थिती सुधरत नाही आहे किंवा आर्थिक अडचणी समस्या ह्या वाढत चालल्या आहे आणि त्याच्यामुळे तुमचं डोक्याचं कर्ज पण वाढत चाललं असेल तर नक्कीच हताश न होता, निराश न होता यावरती तुम्हाला दत्त महाराज यांची अत्यंत प्रभावी सेवा मी सांगणार आहे. ती सेवा अत्यंत साधी सोपी अशी सेवा आहे, ती कशा प्रकारे करायची तुम्हाला आता मी सांगते. तर त्यासाठी ही सेवा करण्यासाठी तुम्हाला काय गोष्टी, तीन गोष्टी लागणार आहेत, त्या म्हणजेच कोणत्या? ही सेवा तुम्हाला घरामध्ये जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराज स्वामी समर्थ दोन्ही म्हणजे स्वामी समर्थ महाराज बसलेले आहेत, दत्त महाराज उभे आहेत असा फोटो असेल किंवा फक्त स्वामी समर्थांचा जरी फोटो असेल, मूर्ती असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. यापैकी कुठली गोष्ट जरी असेल घरामध्ये, तुमच्या अधिष्ठान असेल घरामध्ये तरी चालेल. तर देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. देवघरासमोर म्हणजे देवघरामध्ये तुमच्या दत्त महाराजांची मूर्ती, फोटो, स्वामी समर्थांची मूर्ती, फोटो काही असेल तर दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराज हे एकच रूपी आहे, त्याच्यामुळे आपण दोन्हीपैकी कुठलीही गोष्ट जर असेल घरामध्ये, देवघरात असेल, प्राण प्रतिष्ठापना केलेली असेल तरी चालेल, तर ती असावी. त्याचबरोबर तुम्हाला धूप दीप लावायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही सेवा करू शकता, हा उपाय करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. आता घरामध्ये ही सेवा करत असताना कुठल्याही प्रकारचा वादविवाद, कुठल्या प्रकारची आरडाओरड, शिव्याशाप किंवा कुठल्या प्रकारचे टीव्ही, टेप अशा प्रकारचे यंत्र जे आहे ते बंद ठेवायचे आहेत. घरामध्ये पूर्ण शांतता असायला हवी आहे, कारण की दत्त महाराजांची अत्यंत प्रभावी अशी सेवा आणि उपाय असणार आहे. त्यामुळे शांत चित्ताने मन एकाग्र करून तुम्हाला पवित्र मनाने ही सेवा आणि हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देवघरामध्ये तुम्हाला धूप दीप लावायचा आहे. 2 अगरबत्ती लावा किंवा 1 अगरबत्तीला जरी लावली तरीही चालेल. दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला पेलाभर पाणी किंवा ग्लासभर पाणी घ्यायचं. घरामध्ये जेवढे मेंबर्स असतील तेवढे समजून तुम्ही घुटघुट पाणी समजा, 2 घुट पाणी समजा, त्याच्या हिशोबाने तुम्ही ग्लासमध्ये किंवा जास्त लोक तांब्यामध्ये पाणी घ्या, कमी दोघं तिघं जण असेल तर तुम्ही फुलपात्रात सुद्धा पाणी घेऊ शकता. प्रत्येकाच्या वाटीला 2-2 घुट आले पाहिजेत अशा प्रकारे प्यायचं पाणी घ्यायचं आहे शुद्ध. ते घेतल्यावर तुम्हाला समोर पाट घ्यायचं, पाटावरती ते पाणी ठेवायचं आहे तुम्हाला. आणि तुम्हाला काय करायचं आहे, ते समोर ठेवल्यावरती तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त जे दत्तरायांचा जो मंत्र आहे श्री गुरुदेव दत्त यामध्ये तुम्हाला जप करायचा आहे. पण तो जप करण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजेच काय, धूपदीप लावल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना किंवा दत्त महाराजांना ते पाणी समोरच ठेवायचं आहे पाटावरती, विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे, मदत मागायची आहे की दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज जे एकच रूपी आहे, तर दत्त महाराज आमच्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये जी काही समस्या, जी काही अडचणी असेल ती तुम्हाला तिथे सांगायची आहे की दत्त महाराज माझ्या घरामध्ये असे असे काही वादविवाद, भांडण, क्लेश, चिडचिड, सततचे घरामध्ये काही ना काहीतरी वादविवाद होत आहे, रोज होत आहेत, विनाकारण होत आहेत आणि वाद विकोपाला जात आहेत. त्यातून मला नक्कीच म्हणजे घरामध्ये शांतता नांदण्यासाठी आणि हे जे वादविवाद आहे ते पूर्णपणे संपून जाण्यासाठी नक्कीच मला मदत करा आणि जी काही मी सेवा करते आहे ती सेवा फलद्रूप ठरू द्या माझी, अशा प्रकारे विनंती करायची आहे. कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही अडचण, असं नाही की वादविवाद, भांडण, चिडचिड असं नाही. आर्थिक समस्या असेल, डोक्यावरचं कर्ज वाढलं असेल, कर्ज निवारण व्हायचं आहे तुमचं, किंवा तुम्हाला सुख समाधान लाभत नाही आहे घरामध्ये, धान्य घरात टिकत नाही आहे, मुलं ऐकत नाही आहेत, मुलं वाईट मार्गाला लागलेली आहेत, नवरा ऐकत नाही आहे, व्यसन त्यांना जडलं आहे, कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या, आर्थिक सुद्धा असू द्या किंवा नोकरी प्राप्ती असेल, लग्न कार्य लवकर ठरावं यासाठी असेल, कुठल्याही प्रकारची तुमची समस्या असेल ती समस्या तुम्हाला तिथे प्रार्थनेमध्ये सांगायची आहे. दत्त महाराजांना अत्यंत घरामध्ये शांत वातावरण ठेवून तुम्हाला दत्त महाराजांना ही प्रार्थना करायची आहे. पूर्ण मनातले ज्या काही तुमच्या समस्या अडचणी त्या सगळ्या सांगायच्या आहेत आणि यावरती मला मदत करा तुम्ही, नक्कीच मला या सेवेने मला त्याचा म्हणजे मला सहाय्य होऊ द्या या सेवेने, की जेणेकरून माझे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स लवकर सुटतील. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला एका म्हणजे तुळशीची माळ घ्यायची, त्याच्यावर तुम्हाला एक माळ पूर्ण श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, किंवा ज्यांना माळ जपता येत नाही त्यांनी काय करायचं, जी तुम्ही अगरबत्ती लावली आहे ती अगरबत्ती संपेपर्यंत जरी तुम्ही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त जरी नामजप केला, मंत्राचं पठण केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. कोणाकोणाला माळ जपता येत नाही, माळ धरता येत नाही, पण चुकीच्या पद्धतीने माळ धरू नका. नसेल जपता येत तर अगरबत्ती संपेपर्यंत तुम्ही नामजप करू शकता ते. आणि जर जपता येत असेल तर एक माळ पूर्ण तुम्हाला श्री गुरुदेव दत्त जप करायचा आहे. आणि त्या पाण्याकडे, जे पाणी समोर ठेवलं आहे त्या पाण्याकडे बघत बघत तुम्हाला ते मंत्र म्हणायचा आहे. आणि म्हटल्यानंतर माळ पूर्ण जप करून झाली किंवा अगरबत्ती पूर्ण संपली की आपला मंत्र जो आहे तो थांबवायचा आहे आणि ते पाणी हातामध्ये घ्यायचं, त्याच्यावरती आपल्या तोंडाने तुम्हाला फुंकर मारायची आहे, फुंकर मारायची आणि तिथे समोर ठेवायचं आणि त्या पाण्याकडे बघतच तुम्हाला जप करायचा आहे बरं का, एकाग्रतेने आणि मन पवित्र ठेवून. मन चंचल आहे, मन दुसरीकडेच फिरत आहे, वेगवेगळे विचार मनामध्ये असं करू नका. एकाग्रतेने त्या पाण्याकडे बघत बघत तुम्हाला ती त्या पाण्याकडे बघत बघत तुम्हाला ती सेवा करायची आहे. तर ते झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला पाणी हातात घेऊन फुंकर मारायची आहे आणि थोडीशी जर तुमच्याकडे आयुर्वेदिक जर अगरबत्ती असेल तर तुम्ही त्यातली केमिकलयुक्त अगरबत्ती नका घेऊ, आयुर्वेदिक असेल गुग्गुळाची वगैरे जर काही असेल तर नक्कीच थोडीशी चिमटीभर घ्यायची आणि ती थोडीशी पाण्यामध्ये टाकायची आहे. ते टाकल्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढे काही मेंबर्स असतील, जेवढे व्यक्ती असतील, तुम्ही स्वतः सगळ्यांनी ते पाणी थोडं थोडं तुम्ही सगळ्यांना प्राशन करायचं आहे, थोडं थोडं प्यायचं आहे. तर याने काय होईल, तुमचं नक्कीच घरामध्ये जे काही समस्या अडचणी असतील तर नक्कीच तुमच्या त्या सुटणार म्हणजे सुटणारच. जर समजा तुम्हाला स्वतःलाच काही प्रॉब्लेम्स आहेत तर तुम्ही ते तीर्थ तयार करून नाव मंत्र सेवा करून तुम्ही ते स्वतः सुद्धा घेऊ शकता, चालेल, काही हरकत नाही. फक्त मासिक धर्म विटळ सुतक असेल तर ही सेवा करायची नाही. आणि हो, घरामध्ये होईल तेवढं जास्तीत जास्त नॉनव्हेज मांसाहार कमी प्रमाणात होईल आणि हळूहळू कसा बंद होईल याकडे जास्त लक्ष द्या. कारण की स्वामी समर्थांची घरामध्ये खरं सांगते अध्यात्माला खूप जास्त महत्त्व द्या, कारण की अध्यात्माशिवाय पर्याय नाही. मी आजकाल जर तुम्ही न्यूज चॅनल बघत असाल, पेपर वाचत असाल, न्यूज पेपर वाचत असाल तर अक्षरशः भयानक भयानक गोष्टी ऐकायला, वाचायला, बघायला मिळत आहेत की लहान लहान वयातले मुलं सुद्धा गुन्हेगारीकडे वळत आहेत. नाही नाही त्या गोष्टी म्हणजे आपण कधी कल्पनेच्या पलीकडे सुद्धा गुन्हेगारी वाढत चालली आहे, व्यसन वाढत चाललं आहे आणि व्यसनामुळे सगळे कुटुंब उद्ध्वस्त होत चालले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की नक्कीच हे छोटे छोटे जे उपाय तोडगे आहेत ते करत चला आणि याच्या जोडीला आपली स्वामींची नित्यसेवा रोज करत चला, पंचमहायज्ञ करत चला आणि त्याच्या जोडीलाच हे सगळे उपाय तोडगे करायचे आहेत आपल्याला. नक्कीच तुम्हाला 100% सांगते, तुम्हाला नक्कीच ज्यांच्या घरामध्ये अध्यात्म आहे, अध्यात्माला जास्त म्हणजे वेळ दिला जातो किंवा अध्यात्माला जास्त महत्त्व दिलं जातं, विज्ञान तर आहेतच पण त्याच्या जोडीला अध्यात्म सुद्धा घरामध्ये हवं आहे. कारण की जर घरामध्ये अध्यात्म असेल तरच आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊ शकू, त्यांना चांगले घडवू शकू. आपण जर जास्तीत जास्त सेवा स्वामींची केली, मी असं नाही म्हणत की दिवसभर स्वामींसमोर देवघरासमोर बसा तुम्ही, नाही, पण दिवसातला जो काही 15-20 मिनिटं वेळ आहे तो नित्य सेवा करा, नामजप करा. मुलं तुमच्याकडे बघतील, मुलं ते शिकतील, त्यांच्या कानावरती त्या गोष्टी पडतील. सकाळी सकाळी टेपवरती कुठल्या टीव्हीवर गाणी बिणी लावण्यापेक्षा, मोबाईल त्यांच्या हातात देण्यापेक्षा सरळ सरळ स्वामींची गाणं, दत्तमहाराजांची मंत्र स्तोत्र तुम्ही तारक मंत्र तुम्ही टेपवरती लावून द्या, ते मुलांच्या कानावर पडेल, मुलं ते ऐकतील, त्याच्यामुळे त्यांचे थोडंसं पाठ होईल. हळूहळू त्यांना आपल्यासोबत सेवेला बसवायला घ्या तुम्ही. हे आत्तापासून जर लहान वयातून तुम्ही जर ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला आयुष्यात त्यांना पुढे जाऊन कुठल्या गोष्टी शिकवायची किंवा कुठल्या ते वाईट मार्गाला लागतील याची तुम्हाला खरंच भीती सुद्धा राहणार नाही. कारण की अजून एक सांगते, प्रत्येक रविवारी जिथे कुठे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहे तिथे बाल संस्कार वर्ग सुरू झालेले आहेत. एक तासाचा बाल संस्कार वर्गाचा एक वर्ग असतो, तिथे चांगल्या चांगल्या गोष्टी, मंत्र स्तोत्र, आई वडिलांशी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, मोठ्यांना कसा आदर दिला पाहिजे, सकाळी सकाळी उठून आंघोळ झाल्यावर आई वडिलांचे पाया पडावे, नंतर नाम मंत्र स्तोत्र असेल, नाम जप असेल, सेवा कशी करायची, वेगवेगळ्या सणावारांची त्यांना माहिती दिली जाते. ह्या सगळ्या गोष्टी तिथे शिकवल्या जातात आणि हे खूप जास्त गरजेचं आहे आजकालच्या जगामध्ये. तरी मी तुम्हाला सांगते आहे. तर त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगते आहे की जास्तीत जास्त घरामध्ये अध्यात्म, मी म्हणेल की बा ठीक आहे, म्हणजे विज्ञान आहे, विज्ञानाचं युग आहे, फॉरवर्ड युग आहे, तुम्ही सगळ्या बाकीच्या गोष्टी करा ना, कोण नाही म्हणते, पण घरामध्ये अध्यात्म सुरू ठेवा. अध्यात्माशिवाय पर्याय आज म्हणजे आज आता या क्षणापासून त्याच्या पुढे प्रत्येक वेळी तुम्हाला अध्यात्माला जास्त महत्त्व द्यावंच लागणार आहे, नाहीतर तुमची अख्खी येणारी पिढी जी ती बिघडली तर बिघडली, परत कधीच ती वाटेवरती मार्गावरती येणार नाही. म्हणून आपले गुरुमाऊली पण म्हणतात, ज्यांच्या घरामध्ये अध्यात्म आहे, स्वामी मार्ग, स्वामींच्या मार्गावर चालत आहे, स्वामींची रोज सेवा करत आहेत, ते घर कधीही वाया जाणार नाही. या घरातले व्यक्ती, लहान मूल सुद्धा वाया जाणार नाही, कुठलं व्यसन त्या व्यक्तींना जडणार नाही, कुठले संकट त्यांच्यावरती येणार नाही. हे शाश्वत सत्य आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे की जे काही तुम्हाला प्रॉब्लेम जाणवतात, आर्थिक समस्या, भांडण, तंटे, घरामध्ये हाणामारी होणे किंवा किरकिर होणे, तर नक्कीच कुठेतरी सेवा कमी पडते आहे, अध्यात्म कमी पडत आहे. तर ह्या गोष्टींना जास्त महत्त्व द्या, जेणेकरून आपोआपच घरामधले व्यसन कमी होतील, चांगले विचार त्यांना सुचतील ह्या सेवेने, ह्या सगळ्या गोष्टींनी. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.